नवरात्र हे नऊ रात्रींचे का असते? नऊ हा अंक आपल्या भारतीय संस्कृतीत तसेच बौद्ध, जैन आणि चीनी संस्कृतीत अत्यंत शुभ मानला जातो. आपल्या संस्कृतीमध्येही नवग्रह, नवरत्न, नवरस, शरीराचे नवद्वार आणि नवदुर्गेंचा उल्लेख आहे आढळतो. गणिताच्या दृष्टिकोनातून नऊ हा सर्वात मोठा नंबर आहे, ज्याच्या प्रत्येक मल्टिपल डिजिट नऊ जोडल्यास परत नऊ हा अंक तयार होतो. उदाहरणार्थ, एक सर्कल 360 डिग्रीचा असतो. विचार केला, 3 + 6 = 9 हा नंबर मिळतो. त्याचप्रमाणे एक बाळ आपल्या आईच्या गर्भात देखील 9 महिन्यासाठी असतं. या साऱ्याचा अर्थ असा की नऊ हा पूर्णत्वाचा, संपूर्णतेचा डिजिट आहे. नऊ नंतर पुन्हा एक येतो, ज्यामुळे एक नवीन चक्र सुरू होते. यातून असे दिसते की नऊ हा अंक आपल्या जीवनातील एका चक्राच्या पूर्णत्वाचे प्रतीक आहे आणि नवरात्री देखील हाच संदेश देते की प्रत्येक चक्राच्या शेवटी एक नवीन प्रारंभ सुरू होतो. म्हणून नवरात्रला 9 दिवस असतात.